जय श्रीराम. आपले पाचशे वर्षाचे स्वप्न साकार झाले आणि अयोध्येत आपल्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचे, रामललांचे भव्य मंदिर साकारले. या घटनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त प्रतिष्ठा द्वादशी नुकतीच साजरी करण्यात आली. हा महोत्सव संपूर्ण देशभरात सुद्धा ठिकठिकाणी साजरा केला जातो आहे आणि तो दरवर्षी साजरा होतच राहणार आहे. सांगलीतील अयोध्या नगरी येथे यानिमित्त कलश शोभायात्रा, नामसंकीर्तन सोहळा, श्री Samadhan Maharaj Sharma यांची मराठीतून रामकथा असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. अनेक कीर्तनकार येथे यासाठी येणार आहेत. या निमित्ताने विविध समाज संघटना एकत्र आल्या आहेत. या उपक्रमाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. भक्तीच्या या संकीर्तनात सर्वांना प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद लाभोत आणि हा उत्सव तुमच्या जीवनात मांगल्य आणणारा ठरो अशी मी प्रार्थना करतो. जय श्रीराम.